eknath khadse यांच्या भाजप प्रवेशाला महाराष्ट्रामधील नेत्यांचा विरोध नाही असं स्पष्टीकरण भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. महाराष्ट्रामधील दोन बड्या नेत्यांचा आपल्या भाजप प्रवेशाला विरोध असल्याचा मोठा दावा eknath khadse यांनी केलेला होता आणि त्यामुळे आता ते दोन नेते नेमके कोण याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
असं दिसतं की उप जे पी नड्डांच्या हस्ते माझा प्रवेश झालेला आहे आणि जे पी नड्डांनी ते सांगायला हवं आहे. परंतु ज्या ठिकाणी खालचे देवेंद्र फडणवीस असतील, गिरीशभाऊ महाजन असतील, हे जर त्याला विरोध करत असतील तर मला वाटतं जे पी नड्डांपेक्षा मोठे गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस असावे पार्टीमध्ये.
माननीय देवेंद्रजी, महाराष्ट्र सर महाराष्ट्र भाजपा ही कुठल्याही खडसे साहेबांच्या पक्षप्रवेशाच्या विरोधात नाही, कुठलेही कोणीही विरोधात नाही आहे. खडसे साहेब आले समजा, रोहिणीताईचं काय, रोहिणीताई आल्या तर खडसे साहेबाचं काय, सम आणि मग त्या रोहिणीताईची माग मागणी काय आहे, या अनेक विषय आहेत. त्यामुळं मला वाटतं खडसे साहेबांचा पक्षप्रवेश हा होताना एकंदरीत सर्व मुद्द्यावर चर्चा करून होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.